नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. हो, इथेच राहतात म्हणजे इथे राहायची ती आधी, पण तुमचं काय काम आहे तिच्याकडे? तिच्या आत्याने रागीट आवाजात विचारलं. त्यांच्या काकांचा 3 दिवसांपूर्वी अपघातात मृत्यू झाला आहे. त्यांनी लिहून ठेवलेल्या वसईनुसार त्यांचं घर प्रिया इनामदार यांच्या नावावर केलं आहे. त्यामुळे त्यांच्या सह्या हव्या आहेत या सगळ्या कागदपत्रांवर. आता मात्र प्रियाच्या आत्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. काही वेळापूर्वी जिला मृत घोषित करायला तयार होती तीच आता अख्खं शहर धुंडाळून शोधत होती तिला त्या प्रॉपर्टीसाठी. तर आता पुढे पाहूया. अच्छा, त्या इथे राहत नाहीत का? कधीपर्यंत येतील किंवा त्यांचा काही आणखी कुठला पत्ता असेल तर कृपया द्या मला, कारण ही प्रक्रिया लवकर पूर्ण करून घे. घर त्यांच्या नावावर करायचं आहे. त्यांच्या काकांनी मृत्यूपत्रात स्पष्ट नमूद केलं आहे की पुढच्या 10 दिवसात या कागदपत्रांवर त्यांच्या सह्या व्हायला हव्यात. वकील त्या दोघींकडेही पाहत म्हणाले. वकील साहेबांचं बोलणं ऐकून मनाली आणि आत्याने एकमेकींकडे पाहिलं. आत्याने मनालीला डोळ्यानेच इशारा केला आणि मग त्या वकिलांकडे वळल्या. आत्याच्या काही वेळापूर्वीच आता खेकसण्याचा आवाज आता अगदी सौम्य झाला होता. वकील साहेब, अहो ती काही दिवसांसाठी बाहेरगावी गेली आहे. 2-3 दिवसात परत येईल. तोपर्यंत एक काम करा, हे पेपर्स इथे ठेवून द्या, आम्ही तिची सही घेऊन ठेवू आणि एकदा का सही झाली की कागदपत्र तुमच्याकडे आणून देऊ. नाही नाही, असं शक्य नाही. हे सरकारी दस्तऐवज आहेत, प्रॉपर्टीचे कागदपत्र आहेत, त्यांना माझ्यासमोरच सही करावी लागेल. शिवाय रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊनही मालमत्ता त्यांच्या नावावर हस्तांतरित करावी लागेल. त्यांच्याशिवाय हे कागदपत्र मी कोणाच्याही हाती देऊ शकत नाही. एक काम करा, हा माझा नंबर आहे, त्या आल्या की मला फोन करा आणि हो, त्यांचे सगळे ओळखीचे सरकारी कागद तयार ठेवायला सांगा. प्रिया निघताना काही सामान घेऊन गेली नव्हती, त्यामुळे तिचं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं आत्याकडेच होतं. अहो साहेब, तेच सांगते मी तुम्हाला, ते कधी येईल ते माहीत नाही. त्यापेक्षा तुम्ही डॉक्युमेंट्स इथेच ठेवा, मी तिची सख्खी आत्या आहे, ती आली की तिची सही घेईन. प्रॉपर्टी डोळ्यांसमोर दिसत होती म्हणूनच आत्याला आता नात्याची जाणीव झाली होती. सॉरी मॅडम, पण हे डॉक्युमेंट्स मी प्रियाशिवाय कोणाच्याही हाती देऊ शकणार नाही. हे घ्या माझं कार्ड आणि त्या आल्या की मला तुम्ही कॉल करा. तेवढं बोलून वकील साहेब आता तिथून निघून गेले. अरे माझ्या कर्मा, हा काळा कोट घालणारा वकील 2 दिवस आधी आला असता तर काही बिघडलं असतं का? आत्या चिडून म्हणाली. अगं आई, 2 दिवस आधी आला असता तर अख्खं घर तिच्या घशात गेलं असतं. तिला राहायला जागा नव्हती, खाण्याचीही आभाळ झाली होती, म्हणून आपल्याकडे ती राहत होती. हे घर म्हणजे तिच्यासाठी लॉटरी होती. ती मीनू, तुझी आई काय चीज आहे तुला अजून माहीत नाही. हे घर मी तिच्या हाती कधीच लागू दिलं नसतं.
आणि आताही लागू देणार नाहीये. खूप वर्ष वाट पाहिली आहे मी. पण आई, आता तिला शोधायचं कुठे हा प्रश्न आत्यालाही पडला होता. काहीतरी विचार करून आत्याच्या डोक्यात एक कल्पना चमकली. ती नुपूर आहे ना, तिची जिवलग मैत्रीण, तिला नक्की माहिती असेल की ती कुठे गेली आहे ते. आणि तिचा नंबर असेल तुझ्याकडे तर पटकन फोन कर. आता ती बोलू लागली. मनालीने लगेच आपला फोन काढला आणि नुपूरला कॉल लावला. हॅलो नुपूर, मी मनाली बोलते, प्रियाची आत्ते बहीण. या अनपेक्षित फोनमुळेच आता नुपूर जरा गोंधळली. एरवी तिचा फोन आला असता तर काही वाटलं नसतं, पण आता प्रियाचं गुपित ती सध्या कुठे आहे हे तिला सुरक्षित ठेवायचं होतं. हा बोला, नॉर्मल आवाजात तिने विचारलं. प्रिया कुठे आहे माहिती आहे का तुला? क्षणभर शांतता होती. मला नाही माहिती, नुपूरने अडखळतच उत्तर दिलं. तुला नाही माहिती? तुझ्याशिवाय तर पानही हलत नाही तिचं. शेवटी आत्याने मनालीच्या हातून फोन खेचून घेतला आणि स्वतःच्या कानाला लावला. ए भवाने, तुझी ती मैत्रीण कुठे आहे ते मुकाट्याने सांग, नाहीतर माझ्यापेक्षा ना वाईट कोणीच नसेल बघ. घाबरलेल्या नुपूरला आत्याच्या अशा बोलण्याने रागही आला. हे बघा, तुमची भाची आहे ती, तुम्हाला माहिती असायला हवं कुठे गेली ते. उगाच माझ्यावर दादागिरी करू नका, नाहीतर पोलीस तक्रार करेन मी. नुपूरने थेट पोलिसांची भीती दाखवली. शिवाय तिचा भाऊ पोलीस इन्स्पेक्टर होता. प्रियाचं आणि आत्याचं नातं नुपूरला चांगलंच माहिती होतं. जर तिला खरंच माहिती नसतं तरीही आपल्या भावाच्या मदतीने ती आत्याला पोलिसांच्या खाक्या दाखवू शकली असती. आत्याच्या डोक्यात हे सगळं क्षणार्धात आलं. तिने नुपूरला शिव्या घालायचा विचार केला, पण नाईलाजाने ते घेऊन तिने फोन कट केला. आता काय म्हणाली ती? माहिती नाही म्हणाली आणि वर दादागिरी कराल तर पोलीस कंप्लेंट करेल म्हणाली. काय भरोसा नाही तिचा. तिचा भाऊ पोलिसातच आहे ना, म्हणून तर गुपचूप फोन बंद करावा लागला. कमरेवर हात ठेवतच आता रागाने धुसफुसत होती आत्याबाई. आता प्रियाला कसं शोधावं हा मोठा प्रश्न आला होता आत्यासमोरच. इकडे आजीसाहेब आणि प्रिया काहीतरी वेळ गप्पा मारत होत्या. रात्री प्रियाला आता नीट झोपही आली नव्हती. सतत बसून राहिल्यामुळे कंबरही दुखायला लागली आता, म्हणून आजीसाहेबांनी तिला झोपायला सांगितलं होतं. तिने डोकं त्यांच्या मांडीवर ठेवलं. त्या प्रेमाने तिच्या केसांवरून हात फिरवत होत्या. आता बोलता बोलताच तिला झोप लागली. थोड्या वेळाने आबासाहेब आत आले तर प्रिया आता आजीसाहेबांच्या मांडीवर डोकं ठेवून निर्धास्त झोपली होती. अरे हे का झोपली की ही? त्यांना आश्चर्य वाटलं. हो, रात्रभर त्रास होत असेल उलट्यांचा. आता बोलता बोलताच डोळा लागला तिचा. किती दिवसांनी कोणीतरी लेकरू मांडीवर डोकं ठेवून झोपलं आहे. विवेक तर कधी असं जवळ येत नाही. विराजला मात्र अजूनही असे लाड करून घ्यायचे असतात. आजीसाहेब प्रियाच्या चेहऱ्याकडे प्रेमाने पाहत आपल्या दोन्ही नातवंडांना आठवत म्हणाल्या.
या एका गोष्टीसाठी विवेकचं कौतुक आहे आम्हाला की त्याने प्रियाची निवड केली. असं व्हय, पण तुम्हाला तर ती तानिया या घरची सून म्हणून हवी होती ना? आजीसाहेबांनी शेवटी बोलून दाखवलं. तसंही त्यांना ती कधीच पसंत नव्हती. आता नर्मदेला शब्द दिला होता आम्ही राजपूतांना. गरज होती तेव्हा त्यांनी आपल्याला मदत केली. कधी काळी मिस्टर राजपूतांच्या वडिलांनी आबासाहेबांना बिझनेसमध्ये खूप मदत केली होती. पण जे घडलं ते चांगल्यासाठीच झालं असं म्हणायला हरकत नाही. 2 दिवसात आता मत बदललंच तुमचं. हो, कारण माणसं ओळखता येतात हां या म्हाताऱ्या डोळ्यांना. प्रियासोबत विवेकचा संसार सुखाचा होईल. खूप निरागस आणि निष्पाप मुलगी आहे ती. माणसांची, त्यांच्या प्रेमाची किंमत आहे तिला. विवेकच्या मनातला राग, कडवटपणा, कठोरपणा प्रियाच्या सौम्य कोमल सहवासाने धुवून निघेल बघ. बरं, थोड्या वेळात वकील साहेब येतील. काही डॉक्युमेंट्स देऊन जातील ते. त्यावर प्रियाच्या सह्या हव्या आहेत. ठीक आहे. इकडे लैला राजपूतांच्या ऑफिसमध्ये पोचली होती. तिने दिलेल्या वर्णनावरून त्याला 100% खात्री झाली की ती मुलगी तीच आहे. आता कधी एकदा तिला आबासाहेबांसोबत उभं करतो आणि विवेकचं पितळ उघडं पडतं अशी त्यांना घाई झाली होती. इकडे विवेक त्याच्या अलिशान केबिनमध्ये खुर्चीला डोकं टेकून डोळे बंद करून विचार करत होता. त्याने प्रियासोबत लग्न केलं आहे आणि तेही प्रेम विवाह. या गोष्टीवर जगदीश राजपूतने एवढ्या सहजासहजी विश्वास कधीच नक्कीच ठेवला नसेल. अर्थात त्यांनी त्या आश्रमात जाऊन प्रियाचे डिटेल्स काढायचा प्रयत्न केलाच होता, पण विवेकने सगळी सेटिंग लावून ठेवल्यामुळे त्यांच्या माणसांना खाली हाती परतावं लागलं. असं असलं तरी ते गप्प बसणार नव्हते. प्रियाने सांगितल्याप्रमाणे खूप लोकांची तिची ओळख नव्हतीच. नुपूर सोडली तर फार थोड्या मैत्रिणी होत्या तिच्या आणि त्यांच्याशी विशेष संपर्क नव्हता. म्हणजे तिच्यापर्यंत पोचणार किंवा तिला शोधत बसणार असं कोणीच नव्हतं. धोका होता तो फक्त तिच्या आत्याकडून, पण तिलाही प्रियापर्यंत पोचणं शक्य नव्हतं. हे सगळं असलं तरीही विवेक कोणतीही रिस्क घेणार नव्हता. त्याच्या दारावर नॉक झालं तसं तो विचारांच्या तंद्रीतून बाहेर आला. Yes, come in. Sir, Laila mister राजपूतांच्या ऑफिसला पोचली आहे. पण सर, स्पीक अप. मिस्टर राजपूतांची शोध मोहीम आपण जरा लवकरच संपवली असं नाही वाटत का तुम्हाला? काही आणखीन दिवस भटकू द्यायचं असतं त्यांना. ओरिजिनल मुलीला शोधण्यासाठी सदानंद बिचारा कित्येक दिवस भटकत होता आणि आता ही फेक मुलगी समोर उभी करून मिस्टर राजपूतची मेहनत वाया घालवली असं त्याला वाटलं. सदानंद, तुझ्या हिशोबाने जास्त हुशार कोण आहे? माझ्यापेक्षा माझी बहीण खूप हुशार आहे सर. तिचा नेहमी पहिला वर्गात नंबर यायचा.
तिच्यासमोर तर सगळे मला मंदच म्हणायचे, ते दिसतच आहे. पण मी तुझ्या बहिणीत आणि तुझ्यात नाही तर माझ्या राणी आणि मिस्टर राजपूतांमध्ये तुलना करतोय. अच्छा ते व्हय, ऑफकोर्स सर तुम्ही आहात. Then I must have decided something meaningful, right? एकतर सध्या मिस्टर राजपूत खूप जास्त डेस्परेट आहेत त्या मुलीपर्यंत पोचण्यासाठी. त्यांच्या उतावीळपणामुळे मेंदू काम करतोय. शिवाय जी मुलगी त्यांनी पाहिलेली ती माणसं आता ढगाच्या वरच्या प्रवासाला निघून गेलेली. सो उगाचच त्यांना ऑप्शन देण्यात काहीच अर्थ नव्हता. आणि तिसरं म्हणजे विराज यायच्या आत मला या एपिसोडचा निकाल लावायचा आहे. Got it? Yes sir. You may leave now. आता तो फोनकडे पाहत आबासाहेबांच्या कॉलची वाट पाहत होता. प्रियाला जाग आली. तिने आजूबाजूला पाहिलं तेव्हा लक्षात आलं की मगाशी बोलता बोलता ती आबासाहेबांच्या रूममध्ये त्यांच्या मांडीवर झोपली. मायेच्या स्पर्शाने डोक्यावरून फिरणाऱ्या हाताची जादू होती ती की मनातलं वादळ हळूहळू शमत गेलं आणि तिला गाढ झोप लागली. तिने स्वतःच्या आईचं प्रेम नीट अनुभवलंही नव्हतं आणि आजी तर ती या जगात येण्याआधीच देवाघरी निघून गेली. कदाचित तिची उणीव भरून काढण्यासाठी देवाने तिला या घरात पाठवलं असेल. उठल्यावर तिने केस नीट केले. तेवढ्यातच मंदा आत आली. अहो वहिनी साहेब, उठलात तुम्ही? हो, मगाशी बहुतेक इथेच झोप लागली मला, ती ओशाळून म्हणाली. एक तर अवेळी झोपली आणि तेही आजीसाहेबांच्या रूममध्ये. कागदोपत्री असली तरीही ती या घरची सून होती. तिला बरोबर वाटलं नाही. कदाचित आपण इथे झोपलो म्हणून आजी आणि आबासाहेब दोघांनाही इथे थांबता आलं नसेल या विचाराने तिला वाईटही वाटलं. वहिनीसाहेब, इतका संकोच कशाला करताय? उलट आजीसाहेबांना किती आनंद झालाय. मंदाने तिच्या चेहऱ्यावरचे भाव ओळखले आणि स्वतःच पुढे म्हणाली, मी बघितलं ना मगाशी, आजीसाहेबांनी तुमचा हात धरला होता. मांडीवर अगदी बिलगून झोपल्या होत्या. त्यांना तुम्ही त्या सुद्धा खूपच खुश झाल्या म्हणाल्या, माझ्या विराजसारखीच आहे अगदी. बरं, तुम्हाला उठवायलाच आले होते मी. बाहेर वकील साहेब आले आहेत. बाहेर बोलवलं आहे तुम्हाला आबासाहेबांनी. मग मला? तिला आश्चर्य वाटलं. वकिलांना बोलवलं आहे आणि तिला बाहेर यायला सांगितलंय. कदाचित त्यांच्या कराराच्या लग्नाचे पेपर्स आबासाहेबांच्या हाती लागले असतील का? या विचाराने तिला तर धसकाच बसला. मंदाताई, मिस्टर विवेक म्हणजे विवेक पण आले आहेत का? तिने घाबरतच विचारलं. नाही, विवेक भाऊ तर ऑफिसमध्ये असतील ना. या तुम्ही, मी सांगते बाहेर की तुम्ही उठलात. हो, सध्या ती एवढ्या दडपणाखाली होती की वकील किंवा पोलीस हे नाव ऐकलं तरी धडकी भरायची. विवेकसुद्धा नाही, मग काय असेल माझ्यासोबत? मनातले प्रश्न मनातच दाबत तिने वेणीतले केस नीट केले. खांद्यावर पदर ओढून ती दबकतच बाहेर आली.
काय काम आहे आबासाहेब? तुम्ही बोलवलं मला? तिने हळूच विचारलं. अगं प्रिया, ए बेटा, सॉरी हं, तुला उठवलं मी. उठलेच होते आणि मीच अशी अवेळी झोपून गेले. सॉरी, तिने दिलगिरी व्यक्त केली. अगं त्यात काय झालं, तुझी झोप आली ना ते महत्त्वाचं, आजीसाहेब तिचा अवघडलेपणा दूर करत म्हणाल्या. बरं ये ये, हे शुक्ला आहेत आणि शुक्ला ही आहे प्रिया, विवेकची बायको. त्याने शुक्ला वकिलांची तिच्याशी ओळख करून दिली. मिस्टर शुक्ला बरेच वयस्कर होते. आबासाहेबांचे जुने लीगल ॲडवायझर. त्यांच्या प्रॉपर्टीच्या आणि महत्त्वाच्या व्यवहारांच्या सगळ्या गोष्टी तेच बघायचे. विवेकच्या कंपनीची वेगळी लीगल टीम होती, पण शुक्ला फार विश्वासू आणि आबासाहेबांच्या अत्यंत जवळचे होते. प्रियाने समोर येत त्यांना नमस्कार केला. अरे बेटा असू दे, आबासाहेब सून संस्कारी आहे बरं. हो हो, अगदी लाखात एक आहे. नक्कीच. बरं हे घ्या पेपर्स, एकदा चेक करून घ्या. आबासाहेबांनी डोळ्यावरचा चष्मा नीट करत हे पेपर डोळ्याखालून घातले. परफेक्ट. प्रिया बाळा, इथे सह्या हव्या आहेत तुझ्या. आता मात्र प्रिया पेचात पडली. आधीच ती कराराच्या लग्नात अडकली होती. विवेकसोबत जे पेपर तिने त्या दिवशी सही करून दिले तो अगदी स्पष्ट आणि स्पष्ट व्यवहार होता. अशा वेळी आबासाहेबांनी तिला आणखीन कुठल्या पेपरवर सह्या करायला सांगितल्या. तिला त्यांच्यावर अविश्वास नव्हता, पण विवेकला विचारल्याशिवाय आणि त्याला सांगितल्याशिवाय काहीही करायला तिचं मन धजावत नव्हतं. आबासाहेब आणि विवेकमध्ये असलेली थोडीशी का होईना पण रस्सीखेच तिने पाहिलेली होती. तिला कुठेच सही करून विवेकला अडचणीत टाकायचं नव्हतं. मी? तिने पुन्हा विचारलं. हो हो, ये पटकन, आबासाहेब अगदी उत्साहाने म्हणाले. पण हे म्हणजे तुझ्यासाठी भेट आहे आमच्याकडून गृहप्रवेशाची. आबासाहेबांनी तिच्याकडे आणि मग आजीसाहेबांकडे पाहत हसत म्हटलं. आजीसाहेबांनीही हलकंसं स्मित केलं. तिला काहीच कळेना. त्यांच्याकडून मिळणारं प्रेम, माया आणि आपुलकी हीच तिच्यासाठी सगळ्यात मोठी भेट होती. त्या पलीकडे तिला कसलीच अपेक्षा नव्हती. मला मला नको हे सगळं, हे कुटुंब आणि हे घर. तुम्ही दोघं हीच अनमोल भेट आहात माझ्यासाठी. दुसरं काही नको मला. तिने डोळ्यात कृतज्ञता ठेवत एकदा आजीसाहेबांकडे आणि मग आबासाहेबांकडे पाहत म्हटलं. आबासाहेबांनी पुन्हा एकदा आपल्या अनुभवी डोळ्यांना दाद दिली. आमची इच्छा आहे प्रिया, प्लीज ती मोडू नकोस. आबासाहेबांच्या आवाजात विनंती होती. तिने पुन्हा एकदा आजीसाहेबांकडे पाहिलं. त्यांनी डोळ्यांनीच तिला सही कर म्हणून सांगितलं. अजब परिस्थितीत फसली होती ती. नक्कीच कुठेतरी प्रॉपर्टी तिच्या नावावर केली जात होती किंवा मग कुठले शेअर्स, तेवढं तर तिला त्या पेपरवरच्या हेडिंगवरूनच कळलं.
तिला त्यात कशातही रस नव्हता आणि नाही त्याची हाव होती. पण त्या दोघांचं मन मोडू वाटत नव्हतं. शेवटी तिने विचार केला, आता सही करून टाकावी आणि मग विवेकला सांगून पुन्हा सगळं त्याच्या नावावर करता येईल किंवा त्याला कळल्यावर तो योग्य तेच करील. मग तिने पेन हातात घेतलं आणि तिथे सही केली. Good, thank you Shukla. Thank you काय म्हणता आबासाहेब, तुमच्यासाठी काही पण. नक्की ना? अर्थात, हा काही प्रश्न आहे का? मग आता दुपारचं जेवण आमच्यासोबतच करायचं. नको नको आबासाहेब, खरंच नको, मी निघतो आता. अरे असं कसं? जरा वेळापूर्वी म्हणालात ना आमच्यासाठी काहीही, मग एवढ्या विनंतीचं तरी मान राखा. हो भाऊजी, खरंच थांबा जेवायला, आजीसाहेबांनीही आग्रह केला. ठीक आहे बरं. आबासाहेब, विवेकला कल्पना आहे का की ही जमीन तुम्ही प्रियाच्या नावावर केलेली आहे याची? नाही, त्याला काहीच माहीत नाही याबद्दल, पण नक्कीच त्याला आक्षेप नसेल ते तर आहेच म्हणा. तासभर गाढ झोप झाल्यामुळे प्रियाला बरं वाटत होतं. मंदाच्या मदतीने तिने पानं वाढली. आबासाहेबांना आवर्जून जेवणाच्या आधीची औषधं दिली. तिने बरोबर पथ्याचं जेवण आबासाहेब आणि आजीसाहेबांच्या ताटात वाढलं. मग थालीपीठ करताना तिने मंदाकडून सगळं विचारून घेतलं होतं. शुक्ला वकिलांनी तिच्याकडे कौतुकाने पाहिलं. ते कारखानीस कुटुंबासाठी घरच्यासारखेच होते. विवेकचं आजीसोबतचं नातं मवाळ होतं, पण आजोबांशी नेहमीच रस्सीखेच असायची. विराज त्या मानाने लहान होता आणि शिक्षणासाठी मागच्या 2 वर्षांपासून परदेशात होता. प्रियाच्या रूपाने त्या दोन म्हाताऱ्या जीवांना हक्काचा आधार, काळजी करणारं कुणीतरी मिळाल्यासारखं आता वाटलं त्यांना. जेवण झाल्यावर जरा वेळ थांबून शुक्ला वकील निघून गेले. आजीसाहेब आणि आबासाहेबही आराम करायला त्यांच्या खोलीत गेले आणि प्रिया तिच्या रूममध्ये आली. सकाळपासून तिने फोन बघितलाच नव्हता. तसंही फोन करणार कोण नव्हतं तिला, पण आता लक्ष गेलं तर नुपूरचे बरेच मिस कॉल दिसले. शिवाय पटकन कॉलबॅक कर असा मेसेजही होता तिचा. तिने ताबडतोब नुपूरला फोन केला. दुसऱ्याच रिंगला फोन उचलला गेला. प्रिया, अगं कुठे आहेस तू? कधीपासून फोन करते तुला. अगं ॲक्च्युली मला झोप लागून गेली. पण तू सांग ना, तू का फोन करत होतीस? तुझ्या आत्याचा फोन आला होता, तुझ्याबद्दल विचारत होत्या. ते ऐकून प्रियाला जोरजोरात धडधडायला लागलं. तिची आत्या म्हणजे महास्वार्थी, धूर्त, कपटी बाई. आता यावेळी तिला स्वतःसाठी नाही पण आजीसाहेब आणि आबासाहेबांसाठी खूप भीती वाटली. चुकून जर तिला काही कळलं आणि तिने इथे येऊन खरं काय ते सांगितलं तर? माझ्याबद्दल विचारत होती हो? हो, मनालीचा फोन होता. मग तू काय म्हणालीस? मी सरळ सांगितलं मला नाही माहिती तू कुठे आहेस ते. म्हटलं तुमची भाची आहे, तुम्हाला माहिती असायला हवं.
रियांश दादांची भीती दाखवली तेव्हा घाबरून फोन कापला. पण मला वाटतं प्रिया, नक्की काहीतरी आहे. त्याशिवाय का 2 दिवसांनी तिला तुझी आठवण आली? आणि तिच्या बोलण्यावरून तर वाटत होतं की कसंही करून तुझ्यापर्यंत पोचायचं आहे तिला. नुपूरचं बोलणं ऐकून प्रिया चांगलीच घाबरली होती. आता तिची आत्या कशी आहे तिला पूर्ण या सगळ्याची कल्पना होती. प्रिया, अगं ऐकतेस ना? तिच्याकडून काहीच प्रतिसाद न आल्याने नुपूरने पुन्हा तिला विचारलं. अगं हो हो, ऐकते ना. पुन्हा जर का फोन आला ना तर हेच सांगेन मी. पण मला वाटतं तू जरा जपूनच राहावं. शक्य तेवढं बाहेर जाणं टाळ काही दिवस. बाकी मला फोन आला तर सांगेनच मी. हो, thanks Nupur. काळजी घे प्रिया. तुझ्या अशा अवस्थेत मी काहीही करू शकत नाही. तू जे करते आहेस तेच खूप आहे माझ्यासाठी. नको, आणि माझी काळजी अजिबात करू नकोस आजीसाहेब. आबासाहेब देव माणसं आहेत. मला काहीच त्रास नाही आहे इथे. आणि तसंही फक्त काही महिन्यांचा प्रश्न आहे. ते बोलताना तिचा कंठ दाटून आला. सगळं आधीच ठरलेलं होतं, पण तरीही त्रास होत होता. ठीक आहे, जमल्यास भेटू आपण लवकरच. पुढच्या वेळी तूच इथे ये. ठीक आहे, बघते आता, बाय. तिने फोन ठेवला. ती विचारात पडली. तर असं काय कारण असेल की आत्या तिला शोधत आहे? तिला विचारलं. तिची आठवण आली हे तर नक्कीच नव्हतं. त्या विचारांमध्ये ती तिची औषधं घ्यायची सुद्धा विसरली. आता काल रात्रीच तिने गोळ्यांची स्ट्रीप टेबलवर काढून ठेवली होती, ती तशीच पडलेली होती. आणि थोड्या वेळाने तिला तिने केलेल्या आता सह्यांविषयी लक्षात आलं. आधीच विवेकला सांगून घ्यावं म्हणून तिने त्याला फोन लावला. कुठलीही महत्त्वाची गोष्ट त्याच्यापर्यंत पोहोचवता यावी म्हणून त्याने तिच्या फोनमध्ये आधीच त्याचा नंबर सेव्ह करून ठेवला होता आणि तसं तिला सांगितलंही होतं. आबासाहेबांऐवजी घरून प्रियाचा फोन आला म्हणून त्याने पटकन फोन उचलला. हॅलो मिस्टर कारखानीस, मला काहीतरी सांगायचे तुम्हाला. कशाबद्दल? घरी कोणी आलं आहे का? त्यांनी हा प्रश्न मिस्टर राजपूतांना उद्देशून विचारला होता. हो, आले होते, पण मग निघून गेले. आणि त्यांनी माझ्या कोण आलं होतं घरी? त्याला घरी कोण आलेलं होतं हे ऐकून घेण्यात जास्त इंटरेस्ट होता. ॲडव्होकेट शुक्ला. हे नाव ऐकून त्याच्या कपाळावर एक झटक्यात पडलेल्या आट्या सैल झाल्या. ॲक्च्युली त्यांनी माझ्या सध्या त्याला ॲडव्होकेट शुक्लाबद्दल आणि त्याच्याबद्दल काही ऐकायचं नव्हतं. प्रिया, मी महत्त्वाच्या कामात आहे, जे काही सांगायचं आहे ते घरी आल्यावर सांगशील. म्हणून त्याने फोन डिस्कनेक्ट केला.
2 मिनटं ऐकून घेतलं असतं तर काय बिघडलं असतं यांचं. जाऊ दे, घरी आल्यावर सांगतेच. तिने तोंड वाकडं करत फोन टेबलवर ठेवला. 5-10 मिनटं झाली नसतील की तिला मळमळल्यासारखं झालं आणि ती वॉशरूमकडे धावली. वॉशरूममधून बाहेर आल्यावर तिला मोठमोठ्याने बोलण्याचे आवाज येत होते. लिव्हिंग एरियात जाऊन पाहिलं तर मिस्टर राजपूत, त्यांची मिसेस आणि सोबतच एक मुलगी उभी होती तिथे. समोरून आबासाहेबांचा आवाज कानावर पडला आणि विवेक, आत्ताच्या आत्ता घरी निघून ये. आबासाहेब फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, मी आलोच. बोलून त्यांनी फोन डिस्कनेक्ट केला. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाबा.